नमस्कार, गुड आफ्टरनून. तुमचं Madhuri's Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. तर ती गोष्ट कशावरची आहे सांगू का? तर ती मुलांच्या शैक्षणिक शैक शिक्षणाबद्दलची किंवा मुलांवर आई वडील किंवा कोणी प्रेशर करतं किंवा मुलंही प्रेशर घेतात, तर त्याविषयी एक मी बोधकथा सांगणार आहे. आणि ती कशाची सांगणार आहे म्हणजे का प्राण्यांवर प्राण्यांचं उदाहरण आहे, त्यानुसार मी ही तुम्हाला गोष्ट सांगणार आहे. तर आपल्या प आपल्या पाल्यांच्या कलागुणांचे नक्की कौतुक करायचं आणि तशा प्रकारे आपल्या पाल्याला घडवा. आपल्या मुलाने एखादं छान काम केलं तर नक्की त्याला टाळ्या वाजवा किंवा त्याचं कौतुक करा की त्याला अजूनही उत्साह येतो. हे काही तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही, कारण पण एकमेकाची हे काही करू नका, बरोबरी करायची नाही कोणाची. कारण ह्याच्याकडं एक असतं, ह्याच्याकडं एक असतं, ह्याच्याकडं कुठला वेगळा गुण आहे, ह्याच्याकडं वेगळा गुण असेल, तर पण आपल्या मुलांना कधीही कमी लेखायचं नाही. तर असाच एकदा म्हणजे हा मी व्हिडिओ केला आहे बऱ्याच अगोदर, पण आता नंतर पोस्ट करणार आहे म्हणून सांगते. आता परवा नीटचा निकाल लागला, त्यानंतर दहावी बारावी ह्याचे पण निकाल लागले. तर काही दिवसापूर्वी ते शाळे तर त्यानंतर शालेय शैक्षणिक वर्षाची सुरुवातही झालेली आहे, सगळं झालं आहे. त्यामुळं हे ही जी गोष्ट आहे ती नक्की विद्यार विद्यार्थ्यांनी पालकांनी ऐकावी आणि मुलांनाही ऐकायला द्यावी. कारण यातून मुलं आपलं काही बोध घेतात का, किंवा आपल्याला स्वतः काही काही मुलं स्वतःलाही कमी समजतात की दुसऱ्या मुलगा असा आहे मग मी का असा, तर असं होऊ नये म्हणून. तर म्हणून एक तुम्हाला मी गोष्ट सांगते आवर्जून. तर एकदा काय होतं, जंगलाचा राजा सिंह याने एक फरमान काढलं आणि आजच्या नंतर कोणीही निरक्षर राहणार नाही, सर्व प्राण्यांनी आपली बाळे नवीन शाळेत टाकायचे, प्रत्येक प्राण्याला आपल्या मुलाला शाळेत पाठवावे लागेल. राजेसाहेबांच्या शाळेत शिक्षक शिक्षित झाल्यावर सर्वांना प्रमाणपत्र वाटण्यात येईल. तर फरमान जाहीर झाले, सर्व प्राण्यांनी आपापली मुले शाळेत पाठवले. तर कसं वाघाचं वाघाचे उंट, जिराफ, हत्तीचे हत्तीचे बाळं, सगळी माकड, मासे, ससा आणि कासवाची मुलं ही शाळेत आली. आणि शाळात शाळेत येऊन साधारण जु ऑगस्ट जुलै ऑगस्ट आता उजाडणार आणि प्रथम युनिट चाचणी परीक्षेत हत्तीचे तर तर ह्या थोडीशी युनिट होतं म्हणजे ऑगस्टमध्ये साधारण पहिली हे होती, तर त्यामध्ये पहिली युनिट टेस्ट होती. तर त्यामध्ये काय होतं की हत्तीचं बाळ नापास होतं. तर हत्तीने बाईला विचारले, आमचे बाळ कोणत्या विषयात नापास झाले? तर झाडावर चढण्यात अयशस्वी झाले. कुठल्या ह्याच्यात झाले? तर हत्तीचे बाळ झाडावर चढले नाही म्हणून ते नापास झाले असं सांगितलं. माकड वगळता सर्व प्राण्यांची मुलं या चाचणीत नापास झाली.
आम्ही आता काय करू? ट्युशन घ्या, कोचिंगला पाठवा, आता आपल्या मुलाला झाडावर चढण्यात अव्वल करा. हेच हत्तीच्या आयुष्याचे ध्येय बनले. सर्व प्राण्यांचे ध्येय साधारण असेच होते. कसे तरी वर्ष सरले. अंतिम निकाल आला तेव्हा हत्ती, उंट, जिराफ, मासा, ससा सगळ्या प्राण्यांची बाळे नापास झाली आणि ते अपयशी ठरले. माकडाचे वात माकडाच्या वात्रट मुलगा मात्र पहिला आला बरं का. प्राचार्यांनी मंचावर बोलवून त्याला पदक दिले. माकडानेही कोलांटी उड्या घेत घेत मारून कलाबाजी दाखवून आनंद व्यक्त केला. <coughs> सॉरी दुसरीकडे अपमानित झाल्यासारखे वाटून हत्ती, उंट, जिराफ, ससा जिराफ, ससा, मासा यांनी आपल्या मुलांना मारहाण केली, कारण तुम्ही काही अव्वल आला नाही किंवा तुम्ही नापास झाला म्हणून झाला. नालायकानो, तुम्हाला एवढ्या महागड्या शाळेत टाकले टाकले तरी वर्षभर ट्युशन कोचिंगसाठी सर्व काही व्यवस्थित दिले तरीसुद्धा तुम्ही नापास झाला. तुम्ही तुमच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करा. तर पिटुकला मासा काय होतो पोहण्यात, तर असं सर्व व्यवस्थित झाले तरी आजपर्यंत तुम्ही झाडावर चढायला शिकलेला नाही, असं तर प्रत्येकजण आपलं माकड व्यत माकडा व्यतिरिक्त सगळे प्राणी आपल्या मुलांना म्हणाले. तर पिटुकला मासा कशात आला? पोहण्यात पहिला आला. ससा धावण्यात पहिला आला. उंट ला उंट लांब उडीत आला. जिराफ उंच उडीत आला. कासवाचे बाळ पोहण्यात आले, पहिले आले होते, पण ते सारं बाकीच्या विषयात ती नापास झाले होते. माशाच्या आईला मास्तर म्हणजे बाईंनी विचारले, तुमच्या मुलीला हजेरीचा प्रॉब्लेम आहे. माशाने मुलीला डोळे दाखवले, मात्र मुलीने समजवण्याचा प्रयत्न केला, आई या शाळेत माझा जीव गुदमरतोय, तर मला इथे श्वासही घेता येत नाही. कोण म्हणलं असं? मासा, माशाची बाळ किंवा मुलगी. तर मला या शाळेत शिकायचे नाही, आमची शाळा तलावात असावी. नाही का? तर ही राजाची शाळा आहे, महागडी आहे, तुला तलावाच्या शाळेत पाठवून माझा अपमान होईल, तर समाजात माझा काहीसा मान असंही असतं बरं का, मान आहे तो जप, नाहीतर शाळेत शिकावे लागेल, चल अभ्यासात लक्ष दे. हत्ती, उंट, जिराफ, कासव यांच्या अयशस्वी मुलांना रागवत मारहाण करत वाट म्हाताऱ्या वऱ्याने विचारले. तर असं हे सगळं तर म्हातारा वड सगळ्यांना बोलला, पण या सर्वांना झाडावर कशाला चढवायचे आहे?
तर कशाला झाडावर चढायचे आहेत, करायचे काय त्यांना झाडावर चढून? तर तो हत्तीला म्हणाला, तुझे सोंड वर कर आणि सर्वात उंच फळ तोड. जिराफ, तुम्ही तुमची लांब वर करून सर्वात वरची पाने तोडू खातात. उंटानेही मान लांबवली आणि फळे आणि पाने खाऊ लागली. झाडावर हत्तीचे बाळ चढून काय करणार? त्याला मातीत लोळू द्या. माशाच्या पिल्लूला तलावातच शिकू द्या. हत्तीचा पिल्लूकडे पाहून म्हटले, या सर्व बाळांना झाडावर चढून त्यांचा अपमान करू नका. जबरदस्तीने त्यांना अपयशी म्हणून लेबल लावू नका. कारण आपल्या मुलांची कपॅसिटी ही आपल्याला आईवडिलांना माहीत असती आणि मुलांनीही आपल्याला पाहावं, आपलं दुसरं कशात आहे त्यात आपलं करावं. तर माकडाच्या पिल्लाला प्रोत्साहन द्या, परंतु उर्वरित चौतीस मुलांना अक्षम, आळशी, निष्काळजी, अयशस्वी घोषित करू नका. तर यातून बोध काय घ्यायचा? तर तुमच्या मुलांच्या क्षमता आणि कलागुणांचे कौतुक करा. मग ते अभ्यास असू दे, खेळ असू दे, नृत्य, गायन, कथा, फॅशन, शिवणकाम, आता हल्ली स्वयंपाकाचं पण आहे, त्यातही मुलं हरून जातात, खगोलशास्त्र आहे, अभिनय आहे, परत व्यवसाय, शेती, अशा कोणत्याही क्षेत्रात ज्यात त्यांना आवड आहे त्या क्षेत्रात मुलांना पुढं द्या. त्यांना कधीही मागं खेचू नका. त्यांना तू कमी आहे असं म्हणू नका, कारण लहान मुलांच्या मनावर एकदा परिणाम झाला तर तो लवकर भरून येत नाही. तर त्यांच्याकडं जे काही गुण आहेत त्यांच्याकडं त्यांचं कौतुक करा. तर संस्कार, फक्त त्यांच्यामध्ये चांगले संस्कार आणि नैतिक मूल्य रुजवणे आवश्यक आहे. त्यातून मुले चुकीच्या मार्गाने जाऊ नयेत. तर आपण आपल्या मुलांना त्यांची कपॅसिटी बघून, हे बघून त्यांना आपापली क्षमता दाखवून त्यांच्याकडून सर्व करून घ्या, तर नक्की आपली मुलं पुढं जातील आणि त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात नक्की उंच भरारी घेतील आणि आकाशात असे छान पाखरासारखे उडतील. तर आपल्या मुलांना कधीही कमी लेखू नका आणि मुलांनाही समजावून सांगा की अरे तू खूप ग्रेट आहेस, तू एवढं केलंस ना, नक्की तुला यश येईल. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली ही मला नक्की सांगा आणि मला अजून काही चुकत असेल तर नक्की सांगा. मी माझ्या प्रयत्नातून तुम्हाला गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. अशी मी फुलं बघितलेली आहेत. तर माझी कथा आवडली असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. शुभ दुपार.